धुळे जिल्ह्यात मुख्याध्यापक महामंडळाच्या आदेशानुसार सर्व शैक्षणिक संघटना, यात संस्थाचालक संघटना, मुख्याध्यापक संघटना, सर्वपक्षीय शिक्षक संघटना, शिक्षकेतर कर्मचारी संघटना, कनिष्ठ महाविद्यालय शिक्षक संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने जमावबंदी आदेश असल्यामुळे महामोर्चाला परवानगी नसल्याने जिल्हाधिकारी धुळे, मुख्य कार्यकारी अधिकारी आणि शिक्षण अधिकारी या कार्यालयासमोर निदर्शने, धरणे आंदोलन करून निवेदन सादर करण्यात आले. याप्रसंगी निवेदन देताना महाराष्ट्र राज्य मुख्याध्यापक महामंडळाचे उपाध्यक्ष तथा धुळे जिल्हा मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष श्री आर व्ही पाटील, नाशिक विभाग टीडीएफचे अध्यक्ष संजय पवार, माजी आमदार शरद पाटील, टीडीएफ राज्य निशांत रंधे, भाजपा शिक्षक आघाडीचे महेश मुळे, संस्था चालक संघटनेचे गिरासे, कनिष्ठ महाविद्यालय संघटनेचे अध्यक्ष सतीश पाटील, शिक्षकेतर संघटनेचे राज्य उपाध्यक्ष देवानंद ठाकूर यांसह सर्व मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर संघटनेचे सर्व जिल्हा व तालुका पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.